सात मैत्रिणींच्या मनाचे भावविश्व उलगडून सांगणारा jhimma हा चित्रपट चांगलाच गाजला. लॉकडाऊन नंतर मराठी प्रेक्षकांना चित्रपटात घेऊन येण्याचे काम या चित्रपटाने केलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. jhimma या चित्रपटाला बॉक्स ऑफिससह प्रेक्षकांची, समीक्षकांची चांगलीच पसंती मिळाली. या चित्रपटाला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर उचलून धरल्याचे पाहायला मिळाले. अशातच या चित्रपटाच्या दुसऱ्या भागाची देखील घोषणा करण्यात आली. गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात jhimma 2 प्रदर्शित झाला आणि पहिल्या दिवसापासूनच या सगळ्या चित्रपटगृहाबाहेर हाऊसफुलचे बोर्ड लागलेले पाहायला मिळाले. सॅम बहादूर, ॲनिमल, डंकी, सालार अशा बॉलिवूडच्या अनेक बिग बजेट चित्रपटांच्या शर्यतीत jhimma 2ने आपलं स्थान टिकवून ठेवले. पण आता या चित्रपटाने चित्रपटगृहातून निरोप घेतला आहे. jhimma 2च्या टीमने सोशल मीडियावर यासंबंधित एक खास पोस्ट शेअर करत ही माहिती दिली आहे. Siddharth Chandekar, hemantdhome, Kshiti जोग यांनी त्यांच्या इंस्टाग्राम पोस्ट व स्टोरीद्वारे एक खास पोस्ट शेअर केली आहे. यात त्यांनी असं म्हटलं आहे की चित्रपटगृहात 2 महिने म्हणजेच 9 आठवडे म्हणजेच एकूण 56 दिवस या चित्रपटाने पूर्ण केले. परंतु आज चित्रपटगृहातून रजा घेताना मन आनंदाने भरून येत आहे, पण समाधानाने व प्रचंड अभिमानाने भरलेला हा प्रवास आमच्या कायम लक्षात राहील. तुमचं प्रेम, आपुलकी, हक्क व तुमचा विश्वास हीच jhimma 2ची सर्वात मोठी कमाई व बक्षीस आहे. तुम्ही हा jhimma देखील आपला केलात त्याबद्दल धन्यवाद. दरम्यान jhimma 2 हा महिला प्रधान चित्रपट असून यामध्ये 7 बायकांच्या रियुनियनची गोष्ट दाखवण्यात आली होती. त्यामुळे या चित्रपटाला महिला वर्गासह अनेकांनी चांगला प्रतिसाद दिला. त्यामुळे या चित्रपटाने 56 दिवसात जवळपास 14 ते 15 कोटी रुपयांची कमाई केली आहे आणि आता हा चित्रपट चित्रपटगृहातून काढण्यात आला आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.